म्हणजे तांडेर जर लोकसंख्या विचार किदे तो मतदार जास्तीत जास्त चाळीस ते तीस चाळीस छे, चाळीस पंचेचाळीस. बारकाईच्या तांडेमध्ये आम्ही लोजू आणि भंडारा जिल्हा में लारेर सोळा साले ती सोळा वर्षापासून आहे. अशा प्रकारची आमची बोलीभाषा बंजारा आहे. हे मी शक्यतो कविता लिहितो, दोन विषय राहतात, एक बाप आणि एक शेतकरी. बहुतांश वेळा माझी कविता राहते ती शेतकऱ्यावरच राहते. आणि माझ्या कवितेचं नाव आहे शेत मातीचा माणूस शेतकरी. अरे मातीच्या माणसा तुझ्या घामाला सलाम, अरे मातीच्या माणसा तुझ्या घामाला सलाम, तुझ्यामुळेच जगतो देश, तुझ्यामुळेच नाम. पाऊस येईल का, पाऊस येईल का याची ठेवतो आस, आभाळाकडे पाहून बोलतो देवाशी खास. माझा शेतकरी देवाशी बोलतो, त्याला प्रार्थना करतो, विनवणी करतो. वादळ येऊन येतात त्याचं सोनं आणि स्वप्नधाम, तुझ्यामुळेच जगतो देश, तुझ्यामुळेच नाम. पिकं उगवतात त्याच्या श्रमाच्या तेजानं, शेतातली पिकं पिकं उगवतात त्याच्या श्रमाच्या तेजानं, पण कर्जाचं ओझं वाढतं दिवसेंदिवसानं. त्याच्यावरचं जे कर्ज आहे तो दिवसेंदिवस वाढतच आहे, आपणही पाहतो. त्यामुळे त्याला कधी कधी आत्महत्याही करावी लागते. पिकं उगवतात त्याच्या श्रमाच्या तेजानं, पण कर्जाचं ओझं वाढतं दिवसेंदिवसानं. मातीच्या त्याच्या मातीला मान देणं, त्याच्या मातीला मान देणं हेच आपलं काम. तुझ्यामुळेच जगतो देश, तुझ्यामुळेच नाम. पहाटेच्या धुक्यात चालतो नंगे पायी. त्याच्याकडं असेल नसेल माहित नाही, चप्पल बूट नसता शक्यतो, असेल तरी ते जुनी राहते. पहाटेच्या पहाटेच्या धुक्यात चालतो नंगे पायी, आई मातीच्या कुशीत रोज जगतो जीवदायी. सूर्य तापतो माथ्यावर, सूर्य तापतो माथ्यावर, तरी हसतो गुमान, तुझ्यामुळेच जगतो देश, तुझ्यामुळेच नाम. कधी आत्महत्येच्या बातम्या जग हादरवतं. माझ्या शेतकऱ्याची आत्महत्या खूप, तो खूप कष्टात आहे, त्याला त्याचं दुःख पाहवत नाही, सोसत नाही. कधी आत्महत्येच्या बातम्या जग हादरवतात, आकाशही रडतं, पावसात अश्रू झडतात. कधी आत्महत्येच्या बातम्या जग हादरवतं, आकाशही रडतं, पावसात अश्रू झुरतं. तुझ्या कष्टाशिवाय माझ्या शेतकरी राजा, तुझ्या कष्टाशिवाय रिकाम रे प्रत्येक धाम. माझ्या शेतकरी राजा, तुझ्या कष्टाशिवाय रिकाम आहे प्रत्येक धाम. तुझ्यामुळेच जगतो देश, तुझ्यामुळेच आमचा जे काही आहे ते नाम.
शेवटी म्हणू दे, शेवटी म्हणू दे एकच गोष्ट, शेवटी म्हणू दे एकच गोष्ट, देवा मातीचं तू रूप. शेवटी म्हणू दे एकच गोष्ट, देवा मातीचं तू रूप, तुझ्या हातूनच निघतं जीवन, नाही दुसरं स्वरूप. नतमस्तक होऊया आपण सारे, नतमस्तक होऊया सारे, देऊ तुझ्या श्रमांना दाम. नतमस्तक होऊया सारे, देऊ तुझ्या श्रमांना दाम. तुझ्यामुळेच जगतो देश, तुझ्यामुळेच नाम. अरे मातीच्या माणसा, तुझ्या घामाला सलाम, तुझ्यामुळेच जगतो देश, तुझ्यामुळेच नाम. धन्यवाद.